नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 27/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत फ्लॉवर कोबी मार्केट पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये. आज आपल्याला फ्लॉवर कोबीची आवक बऱ्यापैकी पाहायला मिळत आहे. गेले 2-3 दिवस झाले बाजार हे फ्लॉवर कोबीचे कमी झालेले आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मोठ्या प्रमाणात शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना बाजारभावाच्या अचूक व्हिडिओ माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पोहोचवण्याचा प्रयत्न शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो की तुमचा प्रतिसाद हा मला प्रेरणादायी ठरत आहे. आपला व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.
हाताबीन बरं का तू मग अशी.
कोबी.
नाही, एका हातावर काय खेळत दोन्ही हातावर.
ती मार्काला किती झाले वाडा पुढं? ती मार्काला किती झाले?
हे आऊ द्या, तोंड घ्या, फोन उचल ना, ते पट्टा आणि बेकार काय म्हणते. तर बापाने 12:15 फोन केला मी.
कोबी.
सव्वा मी 10 वाजता इथं असतो.
तुला उद्या 6लाच फोन करू.
चालू बोला.
कोबी.
नाही, बीट बीट बीट.
20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 15, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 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 रुपये, तीन वार 10 ब्रिजेश मार्कर रे.
तुम्हाला बोलवा. 130 रुपये बाजारभाव भेटला, म्हणजे 13 रुपये किलो.
31 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, एक नंबर माल, 152 रुपये, 152 रुपये, 55 रुपये, 60 रुपये.
फ्लावर.
माल बघा कसा आहे. 160 रुपये, 61 रुपये, 161 रुपये, 65 रुपये, 165 रुपये, 165 रुपये.
फ्लावर
बोलतो मला 165 रुपये, 165 रुपये. माल एक नंबर आहे. 165 रुपये, 165 रुपये. हा
A1 quality माल आहे.
हे काय बोलायची पुढे इच्छा. माल बघ, सोने असा माल नाही परत. सुपर माल आहे. 10, 9, 10, 9, 10. चला, 165 रुपये, 165 रुपये, 165 रुपये. दे रे, याला दे चार दे, तीन दे त्याला, बाकी आपल्याला लक्षात. 5 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 100 रुपये, 110, 15, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 51 रुपये, 151 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, मग तुम्हाला 65 रुपये, 165, 70 रुपये.
फ्लावर.
चार आहे का? किती आहे शेतकरी? पाच. 170 रुपये, 170 रुपये फैयाज मार्का.
170 रुपये बाजारभाव भेटला.
30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 75, 80, 85, 90, 100 रुपये, 101 रुपये.
कोबी.
बोलतो कोणाला? 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये. बोलतो कोणाला? हे मामा बोलायचं का? 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये. ये मार्का. 101, 5, 10, 15, 20 रुपये, 151 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 165, 70 रुपये, 170 देऊ, 170 रुपये पांडू मार्का.
170 रुपये भेट झाली फ्लावरची.
रुपये, 60 रुपये, 61 रुपये.
फ्लावर.
बोलतो मला 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये. बोलतो 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये. बोलतो साडू बघून घ्यायचा माल. थांब रे, माल बघितला अजून.
गोंडा माल आहे, गोंडा माल आहे.
गोंडा माल आणि गोटी माल आहे.
90 रुपये, 91 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100, 101 रुपये, 101 रुपये, तीन
वा मामाचा
100, 101 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 110, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 125, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 135 रुपये, तुम्हाला 135, 36 रुपये, 136, 37 रुपये, 137 रुपये.
फ्लावर.
किती होय?
सात चौकले.
137 रुपये, 140 रुपये, तीन वार.
वा.
140 रुपये, 14 रुपये किलो.
Super bit double.
65 रुपये, 70 रुपये, बोलतो मला 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये बोलते, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये बोलतो मला, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तीन वार.
कोबी. 100 रुपये बीट झालं, 10 रुपये किलो.
छान झाली. काय आता बोलायचं?
131 रुपये बोलतो मला, 131 रुपये.
फ्लावर.
राजा भाऊंचा वक्कल रे ना तुला माले. चालतंय, चला, 131 रुपये, 131 रुपये बोलतो मला, 131 रुपये बोलतो की मामा माल चांगला आहे रे.
नको देऊ रे राव शेट, लोकांनी वक्कल आहे ना.
राजू शेठचा वक्कल आहे ते.
131 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 135, 40 रुपये, 140 रुपये तीन वार. 61 रुपये, एक नंबर माल आहे रे.
फ्लावर.
एक चाल, एक दोन तीन किलो. 160 रुपये, 61 रुपये बोलायचे. त्याचाच माल हे वेगळे झाले, फक्त श्यामालांनी टाकले. 100 जागे चला, 165 रुपये तीन वार द्या चला.
फ्लावर. 165 रुपये झालं, 16.5 रुपये किलो. फ्लावर.
चला, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 70, 75, 80, 90, 100 रुपये, 101, 5, 10, 15, 20, 25 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये तीन वार.
130 रुपये, 13 रुपये किलो संपली.
किती गेले बाळा? 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये तीन वार मांडे घे मार्का.
फ्लावर. 150 रुपये, 15 रुपये किलो संपली. फ्लावर.
भांडा बाय.
चला, 150, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 180, 85, 90 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 190 रुपये रे पी मार्का. चला, हे किती आहे?
190 रुपये बीट झालं.
11 कंचा या 11.
10, 11 होत्या, एक दिली 10.
आता पी मार्कला किती आलं त्याच्यात?
दोन वसीमला देतो, 8 करतो.
9. हा चल, 10, 15, 20, 30 रुपये मार रे, डबल फुल्ली मार्का.
फ्लावर. बदला, 30 रुपये संपला.